मध्ये आणि कमिशनखोरीमध्ये हे सरकार अडकलेलं आहे. त्यांना त्या पलीकडे काही सुचत नाही. सकाळी उठला की पैसे किती मोजता येईल एवढ्यासाठी सह्या करायच्या, हा एकमेव धंदा चाललेला आहे. आज मुंबईची अवस्था अशी होण्याला आत्ताचे हे सत्ताधारी आणि मुंबईचं प्रशासन कॉर्पोरेशनचं हे जबाबदार आहे आणि ह्याच्यामुळे मुंबईची दुरावस्था झालेली आहे.
मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील आणि त्याचबरोबर बरेच आमदार आहेत, ते देखील ट्रेनमध्ये अडकलेले पाहायला मिळतात.
नाही, हे सरकारचं आता शेवटचा औटघटकेचं सरकार राहिलेलं आहे. यांच्या परतीचा प्रवास सुरू झाला आहे, त्यामुळे कुठेही अडकतील आणि कुठे अडकून पडतील. यांना व्यवस्थापनच जमत नाही ना. म्हणून आज जर राज्याचे मंत्रीच अडकत असतील तर बाकीच्यांचं काय आणि जनतेचं काय? त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच राज्याचा कारभार हा अशा लोकांच्या हातात आहे की जे, म्हणजे आपण असं म्हणू की ज्या सरकारमध्ये काही करण्याची क्षमताच नाही, काही करूच शकत नाही, हे अपयशी जो असतात ना, अपयशी, ते अपयशी सरकार म्हणून या सरकारची आता ओळख निर्माण झालेली आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.